कैवल्याचा पुतळा प्रगटला भूतळा, कैवल्याचा पुतळा प्रगटला भूतळा, कैवल्याचा पुतळा प्रगटला भूतळा. चैतन्याचा जिव्हाळा ज्ञानोबा माझा, चैतन्याचा जिव्हाळा ज्ञानोबा माझा, चैतन्याचा चैतन्याचा जिव्हाळा ज्ञानोबा माझा, चैतन्याचा जिव्हाळा ज्ञानोबा माझा. कैवल्याचा पुतळा प्रगटला भूतळा, कैवल्याचा पुतळा प्रगटला भूतळा, कैवल्याचा पुतळा पुतळा प्रगटला भूतळा, प्रगटला भूतळा, प्रगटला भूतळा. कैवल्याचा पुतळा प्रगटला भूतळा, चैतन्याचा जिव्हाळा ज्ञानोबा माझा. वारकरी संप्रदायामध्ये एक फार सुंदर म्हण आहे. अवघे वारकरी पंढरीला नाचत नाचत जातात, आळंदीला नाचत जातात, देहूला जातात आणि जाताना आनंदानं म्हणतात की नामाचा तुका आणि ज्ञानाचा एका. अर्थ असा की नामदेवांची परंपरा तुकाराम महाराजांनी चालवली आणि माऊलींची परंपरा संतश्रेष्ठ एकनाथांनी चालवली. एकनाथ महाराज म्हणतात, हा कैवल्याचा साक्षात पुतळा जनसामान्यांच्या उद्धारासाठी या भूतळावर प्रगट झाला. हा चैतन्याचा जिव्हाळा, हा ज्ञानोबा माझा. सगळ्यांनाच ज्ञानोबा आपला वाटतो, कारण ज्ञानोबा म्हणजे सामान्य संत नव्हे, ज्ञानोबा म्हणजे साक्षात माऊली. प्रत्येक बालकाला आपली आई जशी आपलीच हक्काची वाटते, तसं प्रत्येक संताला वाटतं माऊली आपलीच. सर्व संतांनी या संतांच्या संतावर, माऊलींच्या माऊलीवर अपरंपार जिव्हाळ्यानं आणि प्रेमानं लिहिलेलं आहे. अहो, गीता मुळामध्ये केवळ 700 श्लोकांची, पण माऊलींनी असं कौतुक करून टाकलं की त्याचा विस्तार केला जनसामान्यांच्या कल्याणासाठी. मूळ संस्कृत भाषेमध्ये जी गीता लिहिली गेलेली होती ती जनसामान्यांच्या कल्याणासाठी संस्कृत भाषेतली गीता त्यांनी प्राकृतामध्ये आणली. ब्रह्मविद्येचा सुकाळ करून टाकला. माझा मराठाची बोलू कौतुके, परिअमृता तेही पैजा जिंके, ऐसी अक्षरे रसिके मेळवीन, अशी प्रतिज्ञाच माऊलींनी करून टाकली आणि ब्रह्मविद्येचा सुकाळ केला. गीतार्थानी सगळं विश्व भरून टाकलं, असं कौतुक माऊलींनी केलं. ज्या वेळेला भावार्थ दीपिकेची मांडणी माऊलींनी केली त्यावेळेला पहिल्या अध्यायामध्ये अर्जुन विषादू सांगून झाला, दुसऱ्या अध्यायामध्ये सांख्य योगू सांगून झाला, तिजी केवळ कर्म प्रतिष्ठिले असं माऊली सांगते. तिसऱ्या अध्यायामध्ये केवळ कर्माची सुप्रतिष्ठा केली, म्हणजे कर्मयोग आग्रहाने सांगितला. कर्मयोगाचा प्रारंभ एका दृष्टीने दुसऱ्या अध्यायात झाला.
कारण कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन हे दुसऱ्या अध्यायात सांगूनच झालेलं होतं भगवंतानी. आता तेच कर्म स्वधर्माचरण रूप प्रत्येकानं का आचरावं त्याचा विस्तार तिसऱ्या अध्यायामध्ये माऊलींनी केलेला आहे. दुसऱ्या अध्यायामध्ये भगवंतांनी ज्ञानही सांगितलं, पुन्हा कर्म सांगितलं आणि पुन्हा स्थितप्रज्ञाची लक्षणं सांगितले. ती ऐकल्यानंतर तो ज्ञानमार्गच झाला आणि म्हणून भांबावून गेला अर्जुन. आणि तो म्हणतोय, भगवंता व्यामिश्रेणेव वाक्येन बुद्धिं मोहयसीव मे. तूच उलट सुलट सांगतोस, एकदा ज्ञान, एकदा कर्म, एकदा कर्म, पुन्हा ज्ञान. आणि समजा ज्ञान प्राप्त झाल्यानंतर कर्म जर त्यागलंच जातं तर मी कर्म का करावं? हा गा कर्म तुची अशेष, निराकारिसी निशेष, तरी मज करवी हे हिंसक का करविसी तू? जर कर्मापेक्षा ज्ञान श्रेष्ठ आहे तर मग मला सांग भगवंता की हे हिंसक कर्म आपतेष्टांना मारायचं मी का बरं करावं आणि ते मी करावं म्हणून तू आग्रह का धरतोस? पहा बरं अर्जुन काय म्हणतोय, म्हणून आईके देवा हा भावार्थू आतान बोलावा, मज विवेकू सांगावा मराठाजी. आता असं परस्पर मला सांगू नको, काय कर, मला एकच विवेक सांग. मराठाजी म्हणजे सोपा सुलभ करून सांग बरं, असं ज्ञानेश्वर माऊलींनी अर्जुनाच्या मुखातून बोलवलेलं आहे. बरं, अर्जुन म्हणतोय, देवा तू आमची माऊली आहेस, तेव्हा माऊली समोर हृदगत प्रगट करताना मी भीडभाड कोणाची का ठेवू? देवा तुझ ऐसा निज गुरु आणि आरती धणी कान करू, एथ भीड कवणाची धरू, तू माय आमुची. कृष्णा, तू साक्षात आमची माऊली, मग मी तुझी भीड का बरं धरावी? अर्जुनाचे हे बोल भगवंतांनी ऐकले आणि भगवंत कौतुकाने हसले आणि म्हणतायत, अर्जुना मी सांगितलेले मार्ग सारखेच आहेत बरं. लोकेस्मिन विविधा निष्ठा पुरा प्रोक्ता मया नघ, ज्ञानयोगेन सांख्यानाम कर्मयोगेन योगिनाम.
परंपरेने दोन ज्या प्रचंड निष्ठा चालत आलेल्या आहेत त्या मीच चालवल्या आहेत, मीच त्या सांगितलेल्या आहेत. फक्त सांख्ययोग ज्ञानी लोकांसाठी सांगितला आणि जे साधक जन आहेत त्यांच्यासाठी मात्र कर्ममार्ग सांगितला. बरं, अवधारी वीरश्रेष्ठा ये लोकी या दोन्ही निष्ठा मजची पासुनी प्रगटा अनादि सिद्धा. अनादि अनंत कालखंडापासून या सुंदर दोन निष्ठा चालत आलेल्या आहेत. निष्ठा, माऊलीनी काय गोड शब्द वापरलाय. श्रद्धेवर अधिष्ठित झालेलं जे जे असतं ते निष्ठेत परिवर्तित होत असतं. निष्ठा म्हणजे मत नव्हे, केव्हाही त्यागलं आणि केव्हाही धारण केलं. निष्ठा म्हणजे व्रत आहे. ते एकदा आयुष्यात धारण केलं की देह पडे तोपर्यंत त्याचं प्रतिपालन करायचं असतं, त्याला निष्ठा म्हणतात. रावणाने सीतेचं अपहरण केलं आणि सीतेला तो म्हणतोय, अगं तू माझी पट्टराणी हो, मंदोदरी सहित सगळ्या माझ्या राण्या तुझ्या दासी होतील, लंकेचा अपरंपार वैभव मी तुझ्या पायाशी होतीन. सीता हसली, कारण तिला पातिव्रत्य धर्म कळलेला होता, पतिव्रतेची निष्ठा कळलेली होती. ती म्हणाली, अरे लंकेचीच काय, त्रिभुवनाची दौलत संपत्ती माझ्या पायाशी आणून ओतलीस तरी सुद्धा मी तुला वश होणार नाही. पतिव्रतेचा धर्म पतीला आचरावा अनुसरावा असा असतो. तेव्हा माझ्या मनामध्ये, चित्तामध्ये, बुद्धीमध्ये रामाशिवाय दुसरा विषय नाही. बरं, इतर राक्षसी म्हणायला लागल्या, सीते किती वेडी आहेस, आम्हाला रावणाने जर विचारलं असतं आम्ही एका पायावर सगळं समर्पण रावणासाठी करायला तयार झालो असतो. मग सीता आणि राक्षसी यात काय फरक राहिला? सीतेजवळ अपरंपार निष्ठा होती आणि म्हणून तिचं पातिव्रत्य कधीही ढळलं नाही. दुसरा विचार सुद्धा तिच्या चित्तामध्ये डोकावला नाही. इथे भगवंत सांगतात, एक ज्ञानयोगू म्हणीजे जो सांख्यी अनुष्ठीजे, जेथ ओळखी सवे पाविजे तद्रूपता. ज्ञानी पटकन ईश्वराला जवळ जातो आणि त्याच्याशी तद्रूप होऊन जातो. दुसरा जो मार्ग आहे, एक कर्मयोगू जाण, जेथ साधक जन निपुण होऊन या निर्वाण पावती वेळे. पण हा थोडा लांबचा मार्ग आहे. ज्ञानी चटकन आत्मसाक्षात्कार करून घेतो, कर्मयोग्याला मात्र साधन अनुसरावं लागतं, साधना करावी लागते, उपासना करावी लागते आणि मग अंती आत्मप्रचिती मिळवावी लागते. त्याच्यासाठी पहिल्यांदा शास्त्र प्रचिती, मग गुरु प्रचिती आणि शेवटी आत्मप्रचिती घ्यावी लागते. हळूहळू आत्मोन्नत व्हावं लागतं. माऊलींनी याला एक सुंदर दृष्टांत दिलाय. माऊली म्हणते, तैसे देख पा विहंगमते अधिष्ठूनी ज्ञानाते, सांख्य सद्य मोक्षाते ते आकळीती. माऊली म्हणते, झाडावर वृक्षावर फळ आहे आणि हे फळ मिळवायचे पक्षाला सामर्थ्य असं असतं, पंख असल्यामुळे भुर्रकन तो जातो आणि त्या फांदीवर बसतो आणि त्या फळाचं सेवन करतो. हेच जर दुसऱ्या कोणी ठरवलं माणसानी तर त्याला सगळा वृक्ष सावकाश चढून जावा लागतो, त्या फांदीवर जपून जावं लागतं, पाय घसरणार नाही काळजी घ्यावी लागते आणि मग ते फळ त्याला मिळवता येतं. ज्ञानी मनुष्य पक्षासारखा असतो, झटकन जातो आणि त्या एकतत्वाशी, त्या परमात्म्याशी, परब्रह्माशी तद्रूप होऊन जातो. पण कर्मयोग्याला मात्र हळूहळू हळू क्रमशः आत्मोन्नत व्हावं लागतं. माऊली म्हणते, नदी तुडुंब भरलेली आहे, पलीकडे जायचे, मग नाव तर पाहिजे. नावेचा आश्रय करूनच पैल तीरावर जावं लागणार. आणि कुणीही शहाणा मनुष्य पैल तीराला पोचलंय म्हणून नाव काय मोडून नाही टाकत, कारण आपल्यासारखे अनेक पुन्हा नावेतून बसून पैलतीरी येणार आहेत हे माहिती असतं. ही ज्ञानाची नाव आहे, ही कर्माची नाव आहे. ज्ञानी मनुष्य झपकन जातो, कर्मयोग्याला थोडा वेळ लागतो एवढंच बरं. म्हणून ऐके पार्था जया नैष्कर्म्यपदी आस्था, तया उचित कर्म सर्वथा त्याज्य नोहे. ज्याला नैष्कर्म्य सिद्धी साधायची, ज्याला कर्मसन्यास साधायचा आहे, ज्याला सांख्य योग आत्मसात करायचा आहे, ज्याला ज्ञानयोग प्राप्त करायचा आहे, हे सगळे समानार्थी शब्द आहेत. त्या सगळ्याचा अर्थ एकच, ब्रह्मविद्या किंवा आत्मज्ञान. त्यांनी काय केलं पाहिजे? उचित कर्म कधी टाकता कामा नये. असं जर कोणी म्हणत असेल की मी कर्म टाकतोच, तर तो ढोंगी आहे असं ज्ञानेश्वर महाराज म्हणतात. कारण जोपर्यंत देह आहे तोपर्यंत कर्मही करत राहावीच लागणार. जव प्रकृतीचे अधिष्ठान, तव सांडी मांडी हे अज्ञान, जे चेष्टा ते गुणाधीन आपसी असे. प्रकृतीचं त्रिगुणाचं अधिष्ठान जोपर्यंत देह आहे तोपर्यंत राहणारच. मग सांडी मांडी मी हे कर्म टाकून देतो असं म्हणतो, तो खोटा असतो, तो परमार्थामध्ये प्रमाण नाही. आणि म्हणून नैष्कर्म्य कर्म करत राहावं, निष्काम बुद्धीनं कर्मयोग आचरत राहावा, हेच ज्ञानोबांचं सांगणं आहे. माऊली म्हणते, असा निष्काम कर्म आचरणारा कसा असतो? तो अतिशय चांगला असतो. तो कसा? जो अंतरी दृढू परमात्मस्वरूपी गुढू बाह्य तरी रूढू लौकिकू जैसा. अंतरामध्ये तो अत्यंत दृढ असतो. परमात्म स्वरूपामध्ये त्याचं गूढत्व तो जाणून घेतो, पण लौकिकामध्ये मात्र चार चौघासारखा वावरतो. कोणाच्या लक्षात सुद्धा येत नाही की हा इतका थोर संत महात्मा आहे. म्हणून संताला काय, महात्म्याला काय, आचार्यांना काय, बाह्य रंगाने ओळखायचं नसतं, अंतरंगाने ओळखायचं असतं. म्हणून माऊली पुन्हा आग्रहाने सांगतात, स्वधर्मू जो बापा तोची नित्य यज्ञू जाणपा, म्हणून वर्तता तेथ पापा संचारू नाही. स्वधर्म हा प्रत्येकानं आचरलाच पाहिजे हे आग्रहाने ज्ञानेश्वर महाराजांनी पुन्हा पुन्हा सांगितले. ते म्हणतात, मग स्वधर्म यज्ञी अर्पावे आदिपुरुषी. काय करावं हे न म्हणावे साधारण, जे जे आपण सेवन, अन्न ब्रह्मरूप जाण म्हटलेलं आहे माऊलीने, जे जीवन हेतू कारण विश्वायया, म्हणून ऐके पांडवा, हा स्वधर्मू कवणे न संडावा, सर्व भावे भजावा हाची एकू. स्वधर्म आचरण हे प्रत्येकाचं आद्य कर्तव्य आहे. माऊलींनी फार सुंदर उदाहरण सांगितले. माऊली म्हणते की आपल्या वाट्याला जे स्वकर्म आले, स्वधर्म आलेला आहे, तो निष्ठेनं आचरावा. परधर्म नित्य भयावह असतो, म्हणून स्वधर्माला माणसाने कधीही टाकू नये. स्वधर्म आचरत असताना निधन म्हणजे मृत्यू आला तरी चालेल, पण परधर्माला कधीही आलिंगन खऱ्या निष्काम कर्मयोग्यानी देऊ नये. आसक्ती म्हणजे परधर्म, अनासक्ती म्हणजे स्वधर्म, स्वार्थ म्हणजे परधर्म, स्वार्थ त्याग म्हणजे स्वधर्म, निष्ठा म्हणजे स्वधर्म, आणि निष्ठा त्यागणं, अश्रद्धावंत होणं याचाच अर्थ परधर्माला आलिंगन देणं आहे. जितका निष्काम कर्मयोग मोठा तितकं ईश्वराला प्रसन्न करण्याचा मार्ग सुलभ. पण माणसं हे न करता दुर्दैवानं जे जे आपल्या समोरचं कर्म स्वधर्म आहे ते टाकायला प्रवृत्त होतात. आणि म्हणून ज्ञानोबांनी छान सांगितले, ते म्हणतात गृहाश्रम टाकू नये, क्रियाकर्म नित्य नैमित्तिक कर्म टाकू नये, ते आचरावंच आचरावं. पहा माऊलींनी काय सुंदर सांगितले. आ आ आ सांडिसी गृहाश्रम का सांडिसी क्रिया कर्म, सांडिसी गृहाश्रम का सांडिसी क्रिया कर्म, सांडीचे कुळीचे धर्म, सांडिसी कुळीचे धर्म, सांडिसी कुळीचे धर्म, वर्म वेगळेची, वर्म वेगळेची, सांडिसी गृहाश्रम का सांडिसी क्रिया कर्म, सांडिसी गृहाश्रम का सांडिसी क्रिया कर्म. जप तप अनुष्ठान, जप तप अनुष्ठान, क्रिया कर्म यज्ञ दान, क्रिया कर्म यज्ञ दान, कासया इंद्रिया बंधन, कासया इंद्रिया बंधन, निधान वेगळेची, निधान वेगळेची, सांडिसी गृहाश्रम का सांडिसी क्रिया कर्म, सांडिसी गृहाश्रम का सांडिसी क्रिया कर्म, सांडिसी गृहाश्रम का सांडिसी क्रिया कर्म, सांडिसी क्रिया कर्म, सांडिसी क्रिया कर्म. वेड्या रे, तू गृहस्थाश्रम का टाकतो? नित्य नैमित्तिक कर्म का टाकतोस? अरे ते वर्म वेगळा आहे, ते निष्काम कर्मयोगाचं आहे बरं, म्हणून स्वधर्म कधी टाकू नकोस. जो तो आत्मबोधे तोषला, तरी कृतकार्य देखे जाहला, म्हणून सहजे सांडिला कर्मबंधू. कर्माचा संग, कर्माचा बंध माणसाचा तुटून जातो ज्या वेळेला त्याच्या चित्तामध्ये निष्कामता येते. मग अर्जुनाने आश्चर्याने विचारलं, भगवंत असा इतका सोपा जर मार्ग असेल तर मनुष्य वाम मार्गाला का जातो? त्यावेळेला माऊलीनी भगवंतांच्या मुखातून सांगितले, त्याची दोन कारणं, एक काम आणि दुसरा क्रोध. माणसाच्या मनामध्ये नाना इच्छा वासना असतात, त्या पूर्ण झाल्या नाहीत की कामाचा बहु क्रोध आलाच म्हणून समजावा. तेव्हा काम आणि क्रोध या दोन्हीला तू जिंक, हे माऊलींचं सांगणं आहे. म्हणून तू निघतू सकळ काम रहितू, होऊन या उचितू स्वधर्मे रहाटे.
जे स्वकर्मे निष्कामता अनुसरिले पार्था, कैवल्य तत्व परता पातले जगी. याला उदाहरण म्हणून माऊली सांगते की अरे हा जो सुंदर मार्ग आहे निष्काम कर्मयोगाचा, जनकादिकांनी सुद्धा आचरला. कर्मसन्यासाचं उत्तमातलं उत्तम उदाहरण ज्ञानाचं म्हणजे शुकाचार्य, आणि कर्मयोगाचं साधनेचं उपासनेचं उत्तमातलं उत्तम उदाहरण म्हणजे जनकराजा आहे. म्हणून ते सांगतात, देख पा जनकादिक कर्मजाता शेख, न सांडिता मोक्ष सुख पावते झाले. म्हणून ज्ञानी माणसानी कर्म कधीही टाकायचं नसतं. का? रस्ता चालताना एखादा अंध असतो, डोळस त्याला हात धरून रस्त्याच्या पल्याड नेतो. तसा हा भवसागर पार करणारे असंख्य जन अज्ञानी असतात, आंधळे असतात. म्हणून ज्ञानी मार्गाने स्वतः आचरून दाखवायचं असतं आणि अज्ञानी जनांचा हात धरून त्यांना भवसागराच्या पार करायचं असतं. हा गा ऐसे जरी न कीजे तरी अज्ञाना खायवोजे, तीही कवणे परी जाणीजे मार्गाते बा. म्हणून स्वधर्माचरण हेच मानवाचं आद्य कर्तव्य आहे असं माऊली आग्रहाने सांगते. हा आत्मानुभव गुरुकृपेनं आपण कसा घेतला हे माऊली फार गोड सांगतात. आ आ निवृत्ती दासू निवृत्ती दासू असे विनवी तू, निवृत्ती दासू असे विनवी तू, निवृत्ती दासू दासू असे विनवी तू, तव निवा तू केवी होय, तव निवा तू केवी होय. सांडिसी गृहाश्रमका सांडिसी क्रिया कर्म, सांडिसी गृहाश्रमका सांडिसी क्रिया कर्म, सांडिसी गृहाश्रमका सांडिसी क्रिया कर्म, सांडिसी कुळीचे धर्म, सांडिसी कुळीचे धर्म, वर्म वेगळेची, वर्म वेगळेची, सांडिसी गृहाश्रमका सांडिसी क्रिया कर्म, सांडिसी गृहाश्रमका सांडिसी क्रिया गृहाश्रम का सांडिसी क्रिया कर्म, सांडिसी क्रिया कर्म, सांडिसी क्रिया कर्म. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय, आदिनाथ महाराज की जय, जय जय रघुवीर समर्थ.